जव्हारमध्ये 7वं राज्यस्तरीय आदिवासी युवा सांस्कृतिक संमेलन संपन्न. पालघर जिल्ह्यातील जव्हार येथे 2 दिवसीय पालघर, नाशिक, धुळे, नंदुरबार या जिल्ह्याचे 7वे राज्यस्तरीय आदिवासी संमेलन पार पडलं. या संमेलनाचं उद्घाटन पालघर लोकसभा खासदार राजेंद्र गावित यांच्या हस्ते करण्यात आले. जव्हार शहरामध्ये रॅली काढण्यात आली आणि या रॅलीमध्ये तारपा नृत्य, ढोल नाच, गौरी नृत्य अशा विविध आदिवासींचं नृत्य पाहायला मिळालं. पालघर जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम हे आदिवासींच्या सोबत नृत्यामध्ये सहभागी झाले होते. तसेच या राज्यस्तरीय आदिवासी संमेलनामध्ये आलेल्या ब्राझील देशाच्या विदेशी महिला यांनी सुद्धा या आदिवासी पारंपरिक नृत्याचा आनंद अनुभवला. तसेच मोखाडा पोलीस स्टेशनचे API माननीय प्रदीप गीते साहेब यांनी जनसंवाद यावर कविता सादर केल्या. ठाणे प्रतिनिधी राजेंद्र भगवान भोईर, Times 9 marathi news.
माणसाशी माणसांचा नको भांडण, नको भांडण, नको तंटा, शांततेची आणि समतेची वाजूया आपण सगळे मिळून घंटा. शांततेची आणि समतेची वाजूया घंटा. नको आता वाद, नको आता वाद, नको आता विवाद. प्रश्न सोडूया एकत्र बसून, करून सगळे मिळून जनसंवाद. करूया सगळे मिळून जनसंवाद. चला घेऊया हातात हात, चला घेऊया हातात हात, देऊ चांगल्या कामांना साथ. घेऊया, चला घेऊया हातात हात, देऊ चांगल्या कामांना साथ. नाठाळांच्या घालू लाथ, नाठाळांच्या घालूया लाथ, करूया सगळे मिळून जनसंवाद. थांबवूया बालविवाह, थांबवूया बालविवाह, थांबवूया अंधश्रद्धा. थांबवूया बालविवाह, थांबवूया अंधश्रद्धा, थांबवूया कुपोषण आणि करूया समाजाचे रक्षण. थांबूया बालविवाह, थांबूया अंधश्रद्धा, थांबवून कुपोषण, करूया समाजाचं रक्षण. झाले अनेक फायदे जनसंवादाचे, झाले अनेक फायदे जनसंवादाचे, मनोबल वाढले जनसामान्यांचे, विघ्न टळले अनेकांचे. आभार मानते जनता पालघर पोलिसांचे, आभार मानते जनता पालघर पोलिसांचे. म्हणून चला सगळे मिळून, म्हणून चला सगळे मिळून जोडूया प्रीत, गाऊया गीत जनसंवाद.
Times 9 marathi, ध्यास नव्या संकल्पाचा.